आपण जात आहोत
जी एस बीचा गणपती बघण्यासाठी.
मित्रांनो, तो मंडप आहे, आम्ही इकडे उतरलो टॅक्सीने.
हा गणपती बाप्पाचा गेट आहे.
हे बघा मित्रांनो, आम्ही लाईनीमध्ये उभा राहिलेत, ते रोडावरच लाईन लावली आहे. हे बघा मित्रांनो, आम्ही छत्री लावली तरी पण गरम वाफ येते, काय करा.
हे बघा मित्रांनो, हा दर्शन करण्यासाठी मॅप आहे.
हे बघा मित्रांनो, इथे सगळी सुविधा आहे, ॲम्ब्युलन्स ठेवली आहे. मित्रांनो, असं वाटतं की ह्याच लाईनीने जायचं आणि याच लाईनीने परत यायचं.
हे बघा मित्रांनो, गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आलेली गर्दी. हे बघा मित्रांनो, फायनली दर्शन झालं जी एस बी गणपती बाप्पाचं.
So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. आज आपण जात आहोत
जी एस बीचा गणपती बघण्यासाठी.
खूप फेमस आहे माटुंग्या एरियामध्ये, फेमस माटुंग्यामध्येच नाही, पूर्ण इंडियामध्ये फेमस आहे. त्याची खासियत काय तुम्हाला सांगतो, सिक्स्टी नाईन किलो सोनं आणि साडेतीनशे किलो चांदी वापरून चढवलं जातं त्या गणपतीला. तोच गणपती आपण बघण्यासाठी जाणार आहोत. तो माटुंग्याला उतरायचं, माटुंग्याला ईस्टला उतरायचं आणि टॅक्सीने किंवा चालत पण गेलं तरी चालतं. एक किलोमीटरचा रस्ता आहे, तर आपण तिथेच जातो. तुम्हाला सगळं माहिती देतो, अजून तुम्ही व्हिडिओमध्ये शेवट राहा. तर चला आपण जातोय. बघा टॅक्सीमध्येच आहे, आम्हाला माहिती नव्हतं म्हणून आम्ही टॅक्सीने जातोय, आता आम्ही चालतच गेलो असतो. तर हे बघा, चला तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, अनिकेत पण आहे भावाचा मुलगा, आम्ही दोघं जातोय. चला थोड्याच वेळात, गर्दी खूप आहे म्हणून टॅक्सीवाले पण जात नाहीत, पण हे काका भेटले,
ते टॅक्सीवाला आम्हाला बोलतो ना तुम्ही जावा.
डायरेक्ट टॅक्सीवाले हाच होता. हे बघा भेटला, उतरलो आम्ही. मित्रांनो, तो मंडप आहे, आम्ही इकडे उतरलो टॅक्सीने. हे बघा मित्रांनो, हे मंडप आहे गणपती बाप्पाचं. मित्रांनो, इथं दोन लाईनी आहेत, एक पासवाली लाईन आहे आणि एक पब्लिकची लाईन आहे. तर आम्ही पब्लिकच्या लाईनीत जातोय. पासवाली लाईन त्यांना ऑनलाईन करावं लागतं स्कॅनिंग, ते आम्ही केलेलं नाही, आम्ही डायरेक्ट आलोय. हे बघा लाईन खूप मोठी आहे, तर बघू किती घंट्यात दर्शन भेटते आपल्याला. हे बघा मित्रांनो, आम्ही लाईनीमध्ये उभा राहिलेत. साऊथ इंडियनचा गणपती आहे, खूप फेमस गणपती आहे. हे बघा लाईन बघू शकता तुम्ही, खूप लांब लचक लाईन आहे. आपण पास नाही काढला, आम्ही असंच जातोय उन्हामध्ये, असं करून. छत्री नाही आणली, काय नाही आणली, किती घाम येतोय बघा.
आमच्यातल्या मस्ती आमच्या.
आमच्यातले पुढे पुढे जात राहू, तुम्हाला दाखवत राहू. चलो तुम्ही लाईन बघू शकता.
मला यायचं असेल तर पास काढू मग. आम्ही आता लाईनीत आहे म्हणून
जर कोणाला तुम्हाला कोणाला यायचं असेल तर तुम्ही ऑनलाईन पास बुकिंग करा, कारण गर्दी खूप आहे. दोन तीन घंटेची तर लाईन असेलच मला अंदाज आहे. तर यायचं असेल तर ऑनलाईन पास काढा.
संध्याकाळी भेटू आता. आता संध्याकाळी भेटू.
चला आता आपण नाही, <laughs> आता वाजले तीन, आता आपण डायरेक्ट संध्याकाळी भेटू डायरेक्ट गणपतीच्या दर्शनाला. आता वाजलेत दुपारचे साडेतीन. तर आता बघू लाईन किती वाजता आपली लागते, दर्शन किती वाजता होते, तुम्हाला सगळं दाखवतो.
व्हिडिओ शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहता. चला आपण हे बघा, ऊन बघा खूप आहे. छत्री आणली आहे पण नाही खोलायची आम्हाला. हे बघा मित्रांनो, आम्ही छत्री लावली तरी पण गरम वाफ येते. काय करावं आता आम्ही?
सर्दी झाले आम्हाला.
मित्रांनो, आम्ही ऐकलंय की या गणपतीला साडेचारशे कोटीचा इन्शुरन्स केलेला आहे बघा. आणि एवढा महाग गणपती म्हणल्यावर साडेचारशे कोटी कमीच आहे. चला तुम्हाला दाखवतो, कमीच आहे, <laughs> आपल्याला बघायला भेटत नाहीत. चला पुढे पुढे जाऊया, तुम्हाला दाखवतो किती कोटीचं काय काय केलेलं आहे. चलो हे बघा मित्रांनो, आताच आम्ही त्या लाईनीत होतो, आता ह्या लाईनीत आलोय. होते लाईन संपते हळूहळू, बघू आता किती वेळ लागतो. चला ऊन खूप आहे, आता कमी झालंय या.
या शेंगा खायला तुमच्या शेंगा.
चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चलो हे बघा मित्रांनो, हा जी बी एस नाही जी एस बी गणपतीचा मॅप आहे, मंडळाचा मंडपचा मॅप आहे. तर आता तुम्ही बघू शकता. तर आता आपण वरती चढणार आहोत, आतमध्ये एंट्री होणार आहे सावलीमध्ये. हे बघा मित्रांनो, आपण आलो शिडीवर, तुम्हाला लाईन दाखवतो बघा. हे बघा, हे समोर मंडप आहे गणपती बाप्पाचं आणि लाईन बघा खूप गर्दी आहे, रोडावरच लाईन लावली आहे. हे बघा इथं पण लाईन लागली आहे, प्रत्येक जागेवर लाईन आहे, कारण हा गणपती पाचच दिवसाचा असतो ना म्हणून. हे बघा मित्रांनो, इथं सगळी सुविधा आहे. फायर ब्रिगेड, आग वेग लागली, आग वेग तर लागणार नाही पण तरी पण सगळी सुरक्षा करून ठेवली आहे. फायर ब्रिगेड ठेवली आहे, परत ॲम्ब्युलन्स ठेवली आहे, परत पोलिसांची पण सुविधा आहे, पोलिसांची सुविधा तर असणारच. चला हे बघा लाईन बघा तुम्ही,
अमिताभ बच्चन आलाय तर
माझ्या मागची लाईन बघा मित्रांनो. असं वाटतं की ह्याच लाईनीने जायचं आणि याच लाईनीने परत यायचं. मुख दर्शन, चरण स्पर्श दर्शन भेटतं की नाही बघू. हे बघा मित्रांनो, ही लाईन संपल्यावर ही खालची लाईन आहे. खूप म्हणजे खूप गर्दी आहे, लालबागच्या राजासारखीच लाईन आहे, आडवी तिडवी. चला तुम्हाला दाखवतो पुढे पुढे. मित्रांनो, इथं पंडित लोकांना रेस्ट करण्या म्हणजे आराम करण्यासाठी व्यवस्था आहे. परत जेवण पण इथंच बनवलं जातं, नाश्ता नाश्ता नाही जेवण म्हणजे हे प्रसाद वगैरे इथंच बनवला जातो आहे बघा.
पंखा नाही,
मोसंब्या वगैरे सगळं आणून ठेवलेलं आहे. खूप म्हणजे खूप छान सुविधा आहे.
पंखा नाही.
बोल बोल बोल.
पंखा नाही तर.
हे बघा पंखा आहे, पण आम्हाला नाही आहे, आम्हाला तिकडे गेल्या भेटेल. हे बघा मित्रांनो, तुम्हाला आता ला रांग दाखवतो किती रांग आहे आणि गर्दी पण किती तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता गर्दी किती जास्त गर्दी आहे. आणि मित्रांनो, आमची रांग ना इथूनच संपणार आहे, कारण इथूनच आम्ही ज्या रांगेमध्ये आहोत त्याच रांगेमध्ये रिवर्स घेणार आहोत. आणि तुम्ही गणपती बाप्पा बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतोय, हाच आहे सगळ्यात श्रीमंत गणपती बाप्पा. सिक्स्टी नाईन किलो सोनं, साडेतीनशे किलो चांदी आणि साडेचारशे कोटीचा इन्शुरन्स याच गणपती बाप्पाला केलेला आहे मित्रांनो. खूप म्हणजे खूप मोठा देशातला गणपती, श्रीमंत गणपती. आणि हा गणपती बाप्पा आहे साऊथ इंडियन लोकांनी बसवलेला. गणपती बाप्पा सर्वांचाच असतो, पण ते बसवला आहे कोणी ते सांगतोय, साऊथ इंडियात त्या लोकांनी बसवलेला आहे. मद्रासी का कन्नडी लोक काहीतरी आहे त्यांचं, ते लोकांनी बसवलं आहे. आणि मी उशिरा आलो आहे मित्रांनो. हा गणपती फक्त आणि फक्त पाच दिवसाचा असतो. मी आलो आहे तिसऱ्या दिवशी तुम्हाला दाखवण्यासाठी, तर त्याबद्दल मी माफी मागतो उशिरा व्हिडिओ आल्याबद्दल, तर त्याबद्दल परत मी माफी मागतो. आणि तुम्ही जर व्हिडिओ लवकर बघितला असेल तर आजच्या आजच भेट द्या. चौथा दिवस आहे आज आणि पाचव्या दिवशी या गणपतीचं विसर्जन असतं. आणि या विसर्जनच्या वेळी हे लोक सगळं काढून घेतात. सिक्स्टी नाईन किलो सोनं आणि साडेचारशे साडेतीनशे सॉरी साडेतीनशे किलो चांदी हे सगळं काढून नंतरच विसर्जन करतात. आणि तुम्ही बोलत असतील की हे सगळंच टाक टाकत असतील पाण्यात, तसं नाही, हे सगळं काढतात, नंतर गणपतीची मूर्ती विसर्जन करतात. पाचव्या दिवसाचा गणपती हा बाप्पा. तुम्ही बघू शकता गर्दी किती आहे. ती गर्दी आहे फक्त आणि फक्त पासवाल्यांची, ज्यांना जवळून दर्शन पाहिजे त्यांच्यासाठी ही गर्दी आहे. ते ऑनलाईन पास बुकिंग करावं लागतो त्यासाठी. तर तुम्ही बघू शकता गणपती बाप्पा, आम्ही वरतून करतोय दर्शन, पण मिळते आपल्याला दर्शन. असं नाही की जवळच गेलं पाहिजे, जवळ पण आहे एक भावना, पण नाही जाता येत आम्ही उशिरा आल्या कारणाने. आणि त्या पास कसं बुकिंग करतात तेही आम्हाला माहिती नाही. तर तुम्ही वरतूनच गणपती बाप्पाचे दर्शन घ्या. जर कोणाला करायचं असतील तर त्यांनी ऑनलाईन पास बुकिंग करा, वेळ असेल तर, कारण एकच दो एकच दिवस बाकी आहे, चौथा दिवस, पाचव्या दिवशी तर विसर्जनच आहे बाप्पाचं. तर तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने गणपती बाप्पा बनवलेले आहेत आणि त्यांचं सजावट सोनं चांदी लावून किती छान पद्धतीने बनवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. नक्कीच Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया. बघा मित्रांनो, आम्ही त्याच लाईनीमध्ये लागलो होतो, त्याच लाईनीमधून दर्शन करून आता आम्ही घरी जातोय.
काय सगळे पळून लावला, आम्ही चाललो रांग लागायला.
वरतूनच पळवून लावलं आम्हाला. तर चला खालती फोटो पण काढू देत नाही, काही काढू देत नाही.
बाय फोटो पण काढू देत नाही.
उन्हामध्ये लाईन लावून फायदा काय आमचा?
पाहिला गणपती पावणार नाही.
ते असे सेक्युरिटी आहेत.
सो फायनली गायज, आम्ही गणपतीचं दर्शन केलेलं आहे. दर्शन लांबूनच केलेलं आहे, लाईनीवरूनच. आतमध्ये जायला नाही भेटलं कारण गर्दी पण खूप होती.
काय सामान लगेच पळवून लावलं, काय चांगलं नाही, काय मंडळ चांगलं नाही.
हा, चांगला आहे.
त्यापेक्षा आपल्या लालबाग चांगला आहे.
हा, तिकडे जवळ तरी जायला भेटतं, इथं जवळ नाही भेटलं. फोटो पण नाही काढू दिला तरी पण कसं तरी काढ आहे.
पण ते पण लगेच पळवून लावतात.
तर हाच होता गणपती, सिक्स्टी नाईन किलो सोनं आणि साडेतीनशे किलो चांदी आणि त्या गणपतीला इन्शुरन्स केला आहे साडेचारशे करोडचा. बघा, एवढा फेमस गणपती आहे आणि फेमस आम्ही मला पळून लावला फेमस त्या वॉचमॅन लोकांनी. गणपतीला दोष नाही देणार आम्ही, वॉचमॅन लोकांनी पळून लावलं, त्यांची पण चुकी नाही, गर्दी पण खूप होती. तर कसा झाला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलचं नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.
पब्लिक लय.
चला बाय. Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया.
भेटू आता लालबागला तिथं.
चलो.